खासदार Sanjay Raut सध्या बोलतात, थेट जाऊया.
बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, माननीय Shivsena प्रमुखांनी घेतली, माननीय हिंदुहृदय सम्राटांनी घेतली. त्यासाठी दुसऱ्या एखाद्या संघटनेचं मांडलिक व्हावं आणि त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्याकडून बौद्धिक घ्यावी एवढी कंगाल Shivsena कधीच बाळासाहेबांनी केली नव्हती. पण ही लाचारी आहे. बाळासाहेब ठाकरेंचा जो वारसा आहे तो माननीय uddhav thackeray पुढे नेत आहेत. मी आमच्या शिवसेनेविषयी बोलत नाही, पण सत्तेत राहण्यासाठी, सत्ता टिकवण्यासाठी ईडी सीबीआयची जी भीती आहे त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी हे आज सगळे लोक तिथे शेकोटीला गेलेले आहेत. बौद्धिक कसली घेतात? बाळासाहेबांनी आम्हाला फार मोठी बुद्धी आणि ज्ञान आणि मार्गदर्शन केलेलं आहे. हो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जर उपशाखा कोणत्या असतील तर ती भारतीय जनता पक्ष आहे. फार तर बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, Shivsena हा एक स्वतंत्र राजकीय पक्ष आणि संघटन आहे. तुम्ही आमची घटना पाहू शकता. आमचा कारभार स्वतंत्र आहे. नक्कीच काही सरसंघ चालकांबरोबर Shivsena प्रमुखांशी अत्यंत मधुर संबंध होता.
वळचणीला गेलेली आहे मग ही Shivsena वळचणीला गेलेली आहे संघाच्या.
वळचणीला गेलेला हा शब्द तुम्ही खूप चांगला वापरला, प्रतिष्ठित शब्द आहे हा. वळचणीला जाणं हा शब्द सुद्धा खूप पार्लमेंटरी आहे. अनपार्लमेंटरी शब्द वापरावेत अशा माझं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी मी कधीही टीका करणार नाही, आम्ही कधी टीका केली नाही त्या पद्धतीनं. पण ते स्वतंत्र आहेत, त्यांचं काम स्वतंत्र आहे, त्यांची संघटना स्वतंत्र आहे. मोदी शहापासून सगळे हे त्यांच्या आता संघटनेचे सदस्य आहेत, Shivsena नाही सदस्य. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करत राहिलो. त्यांनी त्यांची संघटना वाढवली, आम्ही आमचा पक्ष आणि संघटना वाढवली. प्रखर राष्ट्रवाद हाच आमचा हिंदुत्ववाद राहिला. पण आज जर स्वतःला Shivsena म्हणून घेणारे बरं का भजन कीर्तन करत नागपूरच्या विधानसभेतून रेशीमबागेत जात असतील बरं का, हा त्यांचा प्रश्न आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतंत्र राहिलेला नाही, तुमच्यावर नियंत्रण आहे. तुम्ही त्यांचं जे बौद्धिक घेण्याचा जो काही त्यांचा कार्यक्रम आहे तुमच्यासाठी, याचा अर्थ तुमचा ब्रेनवॉश पूर्णपणे झालेला आहे. आम्ही असे नाही आहोत. आमची Shivsena, हिंदुहृदय सम्राटांची Shivsena ही आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवून आणीबाणीमध्ये आणीबाणीसारख्या कठोर वातावरणामध्ये सुद्धा शिवसेनेनं काँग्रेस पक्षात विलीन व्हावा असा दबाव होता.
जर पक्ष वाचवायचा असेल तुम्हाला तर शिवसेनेत विलीन व्हा, नाहीतर काँग्रेसमध्ये विलीन व्हा, असा दबाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवरती तेव्हा होता. पण बाळासाहेब ठाकरेंनी तो दबाव झुगारून लावला आणि म्हटलं नाही, माझी Shivsena स्वतंत्र आहे, मी निर्णय घेईन, मी कोणाचं मांडलिकत्व पत्करणार नाही, मला तुरुंगात टाकलं तरी हरकत नाही. ही बाळासाहेबांची 1975 सालची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे जे सांगतायत Shivsena आणि संघाची विचारधारा एक आहे, हिंदुत्व हा धागा असू शकेल पण विचारधारा एक नाही.
मुख्यमंत्री फडणवीसांची उद्धव ठाकरेंनी जी भेट घेतली त्याच्यावर याला भेट त्याला भेट, दुसऱ्या दिवशी घरी थेट आणि आम्हाला संपवण्याची भाषा करणाऱ्यांमध्ये आमूलाग्र बदल झाला अशी टीका शिंदेंनी केली आहे.
कशाला त्यांना maharashtra कळलेला नाही, त्यांना महाराष्ट्राची संस्कृती कळलेली नाही. Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी घटनेची शपथ घेतलेली आहे. माननीय uddhav thackeray राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, ते विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते या राज्यातले आणि देशातले महत्त्वाचे नेते आहेत आणि राज्याच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देणं ही आपली परंपरा आहे. मग हा जर प्रश्न त्यांनी मग Devendra Fadnavis यांना विचारला पाहिजे. हा, त्यांनी त्यांच्या बॉसला, Devendra Fadnavis त्यांचे बॉस आहेत, त्यांनी त्यांच्या बॉसला विचारायला पाहिजे. कारण शपथ घेण्याआधी माननीय Devendra Fadnavis यांनी uddhav thackeray यांच्यासह 4 माजी मुख्यमंत्र्यांना फोन करून शुभेच्छा घेतलेल्या आहेत. मग त्यांनी हा जो प्रश्न उद्धव साहेबांविषयी निर्माण केला आहे तो त्यांनी देवेंद्रजींना विचारला पाहिजे की मालक, त्यांचे मालक आहेत ना ते, मालक तुम्ही उद्धवजींना फोन का केला? का तुमची पण जे काय तुम्ही शब्द वापरलेले आहात ना, याला भेट त्याला भेट, याला फोन कर त्याला फोन कर, हा हे त्यांना विचारा ना, हिंमत असेल तर, हिंमत असेल तर असं म्हणतोय.
या बौद्धिकला अजित पवार पण अनुपस्थित होते आज.
पण त्यांचा एक आमदार उपस्थित होता.
बघा, अजितदादा पवार हे जाणार नाहीत असं मला कालच मी ठामपणे सांगत होतो, पण आमचे जे लाचार लोक आहेत ते जातील हे आम्ही कालच साधारण आमचा अंदाज होता, त्यानुसार ते गेले. फक्त त्यांनी काय हाफचड्डी घातली होती का मला माहीत नाही, ते आता मला चित्र पाहावे लागेल. त्यांनी चड्ड्या बिड्ड्या शिवून घेतल्या होत्या का खाकी, मला बघा RSS हा एक स्वतंत्र विचारसरणीचा पक्ष आहे.
Zee 24 taas.